लालबागचा राजा धर्तीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथे मध्यवर्ती ठिकाणी सिंधुदुर्गचा राजा या नावाने गेली पंधरा वर्ष गणपती विराजमान होतोय. नवसाला पावणारा अशी ख्याती असल्याने हजारो भाविक अकरा दिवस या गणरायाच्या चरणी लीन होतात. माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांच्या संकल्पनेतून सिंधुदुर्गचा राजा बसवला जातो. सिंधुदुर्गचा राजा प्रतिष्ठान या नावाने हे मंडळ कार्यरत असून यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम, भजने, फुगडी, दशावतार याची रेलचेल असते. दरम्यान आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी आढावा घेतलाय, पाहुयात.
मुंबई येथील लालबागचा राजा या धर्तीवर सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ येथे सिंधुदुर्गाचा राजा हा सध्या बघितलं तर इथे विराजमान झालेला आहे. गेली पंधरा वर्ष हे जे सिंधुदुर्ग राजा प्रतिष्ठान आहे ते इथे कार्यरत आहे. अ, माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांच्या संकल्पनेतून ही जी सिंधुदुर्गची राजा हे जी मूर्ती आहे ती इथे विराजमान झालेली आहे. राणे कुटुंबियांचा अत्यंत अ, जिव्हाळ्याचा हा जो न, सिंधुदुर्गाचा राजा म्हणून अ, प्र-, इथे म, प्रतिष्ठा आहे. विशेष म्हणजे या म, हे पंधरावं वर्ष आणि या पंधरा वर्षात दररोज इथे गेली अकरा दिवस या इथे सेवा केली जाते. विविध भजनं असतील, फुगड्या असतील, त्याचबरोबर दशावतार जी लोककला आहे त्याचं सादरीकरण असेल किंवा डबलबारी आहे हे इथे सादर केले जातात. त्याचबरोबर ही जी मूर्ती आहे ती जवळजवळ, अ, साडे अकरा फूट उंचीचे आहे आणि, अ, हा गणपती सिंधुदुर्गाचा राजा गणपती याला नवसाला पावणारा म्हणून एक ख्याती आहे. त्यामुळे हज-, हजारो भाविक हे, अ, सिंधुदुर्ग राजाच्या चरणी नतमस्तक होताना दिसत आहेत. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.